नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. 2 दिवस झाले व्हिडिओ टाकता आले नाही तुम्हाला, पण हे मुलांचं आता पोर्शन झालेलं आहे शिकवून, तुम्हाला माहिती आहे त्यांचं ॲन्युअल फंक्शन वगैरे चालू आहे, त्यामुळे थोडंसं मी अन्वीमध्ये गुंतले होते, तिचा स्पोर्ट डे वगैरे होता, त्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही. तर खूप सारे कमेंट होते की तू तुझी चहाची क्रेविंग कशी कमी केली, चहाची क्रेविंग कशी कमी केली, म्हणजे चहा पिण्याची इच्छा जी असते, अन्वी तिथं बस बाळा, चहा पिण्याची जी इच्छा असते, चहा पिण्याची इच्छा असते ती तू कशी म्हणजे कमी केली किंवा चहा कसा कमी केला, तर मी तुम्हाला सांगते. आधी तुम्ही कमेंट करायची की दिवसातून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही किती चहा घेता, 1 2 3 4 कप, किती कप घेता ते कमेंट करायचे. म्हणजे किती चमचे साखर पर चहाला जाते, म्हणजे 4 चहा असतील तर 4 चमचे चहा, 4 चमचे पोटात जातात साखरेचे. आता मला तर चहाची इतकी सवय होती आणि अजून जरी माझा घसा वगैरे दुखला तरी मी चहा घेते, तुम्हाला माहिती आहे गुळाचा चहा घेते, अगदी स्ट्रिक्ट असं काही मी फॉलो करत नाही. पण जे म्हणतात ना की शरीराची सवय मोडली आहे, ती मी सवय मोडली आहे चहाची. आता कशी मोडली ती तुम्हाला आधी सांगते. आता ज्यांना 3 कप चहा प्यायची सवय, आता मला 3 वेळा चहा पिण्याची सवय होती, मी माझ्यावरून सांगते तुम्हाला. सकाळी सकाळी एक ग्लासभर चहा, मोठा कप जो असतो भरून तो चहा, त्याच्यामध्ये साई आणि खारी, हे माझं आवडीचं जे म्हणतो ना खूप आवडतं मला. आवडायचं बंद झालं असं नाही, आवडतं पण मी बंद केलं. आणि संध्याकाळीसुद्धा तसंच. आणि मी संडेला खाते, तुम्हाला माहिती आहे संडेला माझा चीट डे असतो, संडेला मी काही बघत नाही, सगळं सगळं खाते. आणि संध्याकाळी आणि दुपारच्या वेळेला जेव्हा थंडी वगैरे असते किंवा उन्हाळा जरी असला तरी एखादा आपल्या घरी कुणी आलं तर त्यांच्याबरोबर एखादा कप, म्हणजे नॉर्मली 2 कप, कुणी आलं तर 3 कप असा चहा माझा पहिला होता. आता मी हे कसं कमी केलं नॉर्मली, म्हणजे मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते की आपल्याला एखादी गोष्ट जर करायची नसली ना, जर एखादी गोष्ट करायची नसली तर एकदम ती बंद करायची नाही. एकदम जर बंद केली ना तर त्याचा इफेक्ट चांगला होण्याऐवजी बॅड इफेक्ट होऊ शकतो, म्हणजे आपल्याला डोकेदुखीचा वगैरे त्रास होतो एकदम. आणि अशी काही चहा साखर एवढी शरीराला चांगली नाही आहे की डोकेदुखी वगैरे, पण कामात लक्ष लागत नाही एवढं होतं. म्हणजे काही काहींना कसं मिसरी घासली की चल बाकीची कामं कर, किंवा तुम्ही गावाकडे पण ऐकलं असेल मिसरी लावते जरा मग कामं होतील, किंवा प्रत्येकाचा वेगवेगळा प्रकार असतो, किंवा अजून काय असतात. तसं कुणाला कुणाला चहा पिलं की तरतरी येते, तरतरी येते कामाला एक म्हणजे म्हणतो ना आपण एक हे येतं की आता माझं काम होणार, एक कप चहा पिला जेवण्याची गरज नाही, आता काम होणार आहे माझं. जेवण तर एवढं पोटात जात नाही पण चहा भरपूर पोटात जातो, तरी पण वजन वाढतं.
आता चहाची क्रेविंग कशी कमी करायची, तर सुरुवातीला मेन म्हणजे काय करायचं, 3 कपावरून, आता सपोज 3 आहेत कप, तर 3 कपावरून 2 कपाला आठवडाभर 2च कप प्यायचे. त्याच्या पुढच्या आठवड्यात 2 कपावरून 1 कपावर यायचं, पण 2 कपावरून 1 कपावर यायचं, पण अर्धा अर्धा घ्यायचा, 2 टायमिंगलाच घ्यायचा, पण 1 कप फुल घेत होतो ना, ते अर्धा सकाळी अर्धा संध्याकाळी घ्यायचा. त्याच्यानंतर तिसऱ्या आठवड्यामधून 2 कपावरून 1 कपावर आलं की एका कपावर आल्यावर 1 कप अर्धा अर्धा घेतला. त्याच्यानंतरच्या आठवड्यात अर्धाच कप घ्यायचा एकाच कोणत्या तरी टायमिंगला. आज सकाळी घेतला, उद्या संध्याकाळी घ्यायचा, परवा दिवशी संध्याकाळी, म्हणजे गॅप ठेवायचा. आणि मग हळूहळू हळू विसर पडला की 1-2 दिवस बंद करून बघायचा, हळूहळू हळू असा चहा बंद करून टाकायचा. तरीही बंद होत नसला, तरीही खूप क्रेविंग्स होत असेल, तर ज्या वेळेला तलफ होतीये, आता सपोज सकाळी उठलीये आणि मला चहाची तलफ झाली आहे, तर त्यावेळेला बडीशेपचं पाणी प्यायचं आहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं आहे, किंवा आपल्या गुलाब पाकळ्या असतात ना, गुलाब पाकळ्या आणि बडीशेप त्याचं पाणी उकळून प्यायचं आहे. किंवा जी आपली ही मोरिंगा पावडर आहे, तुम्हाला माहिती आहे मोरिंगा पावडर, ही प्यायची आहे कोमट पाण्यामध्ये. तरीही क्रेविंग्स कमी झाल्या होतातच, क्रेविंग कमी होतातच. असं उष्णता असणाऱ्यांचा भरपूर साऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की उष्णता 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 आहे, त्यांना जिऱ्याचं पाणी जमत नाही, पण थंड पाण्यामध्येच जिरं भिजत ठेवलं किंवा कच्ची बडीशेप भिजत ठेवली आणि ते तसंच पाणी पिलं, म्हणजे न उकळवता, तरी उष्णता वगैरे वाढत नाही. जर गरम करून पिलं तर उष्णता वाढते. ते पाणी प्यायचं आणि मग इच्छा होतीये का बघायची. ते पाणी पिल्यानंतर ऑलरेडी खाण्याची जी आहे, हे चहा खारी वगैरे, चहा बिस्किट काय आपण खातो ते, ती इच्छा जाते. तरीही संध्याकाळच्या टायमिंगला तर आपण सकाळी डिटॉक्स वॉटर किंवा हर्बल टी पिल्यानंतर आपल्याला इच्छा होऊ शकते संध्याकाळी चहा पिण्याची. तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास सांगितलेले आहेत मी, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही मुखवास बनवू शकता, ज्याच्यामधून आपल्याला हेल्थ बेनिफिट आहेत. असे हे मिक्स सीड्स आहेत, हे पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत. जे नवीन आहेत त्यांनी आपले व्हिडिओ जाऊन बघू शकता किंवा तुम्ही सर्च करू शकता. असं व्हिडिओ वगैरे बघण्याची गरज नाही, तुम्ही सर्च करून बघू शकता की ह्याच्यामध्ये हे जे सीड्स असतात ह्याच्यामध्ये हे जर खाल्ले ना तर आपली क्रेविंग्स कमी होतात. म्हणजे काही जे खाण्याच्या क्रेविंग्स असतात ना, आपल्याला गोड खाण्याची क्रेविंग होते, हे एक चमच्याभर खायचं. हे मिक्स सीड्स असतात. मी सगळे प्रोडक्ट जे मागवलेले असतात ते तुम्हाला प्रोडक्ट टॅग करत असते, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला जिथून ऑर्डर करायचे तिथून ऑर्डर करू शकता ते. आणि मेन म्हणजे आपण आपल्याला सवय काय असते, जेवल्यानंतर हे खायचे. संपले बाळा, मी बनवते, थोडंसंच राहिले.
जेवल्यानंतर काय काय गोष्टी खाण्याची सवय असते किंवा गोडची क्रेविंग होते, त्यावेळेला हे भाजलेले जवस खायचे. ह्याच्यामध्ये पण उष्णता असते, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी कच्ची बडीशेप खायची. हे आता होतात, ह्या सगळ्या गोष्टींनी क्रेविंग कमी होतात. मी जे केलेलं आहे तेच मी तुम्हाला सांगते, पण अजून अजून सर्चिंग करता तुम्हाला अजून मी सांगते की खूप क्रेविंग झाल्यानंतर एक ग्लास, आता खूप क्रेविंग झाली आहे मला 5 वाजता, असं काहीतरी खाऊ वाटले, मस्त खीर खाऊ वाटली आहे किंवा मस्त चहा बिस्किट खाऊ वाटले किंवा गोडचीच क्रेविंग होतात, जास्त करून गोडच्या क्रेविंग होतात किंवा मस्तपैकी असं वाटतं रसमलाईच खावी, आईस्क्रीमच खावं, हेच खावं, अशा क्रेविंग होत असतात. प्रत्येकाला माणूस आहे, माणसाला क्रेविंग होणं हे आहे म्हणजे नाही का, होतात, माणूस आहे, इच्छा होतात. पण वजन कमी करताना थोडीशी थोडीशी इच्छा मारायला लागते. म्हणजे मलासुद्धा गोड खाण्याची खूप सवय, म्हणजे मलई पेढा जर म्हणला आणि आपल्या साताऱ्याचा कंदी पेढा म्हणला तर बॉक्स समोर ठेवला तरी बॉक्स पूर्ण खाण्याची माझी, जेवढा आहे पावशेरचा बॉक्स तेवढा खाण्याची कॅपॅसिटी माझी होती आधी. म्हणजे दिवसभर तोंडात पेढे टाकणे, इतके खायचे इतके खायचे की परत दाताला कळा यायला सुरुवात होतात इतकं. म्हणजे मलासुद्धा गोड खाण्याची खूप सवय होती आणि गोड खाण्याची नॉर्मली 70-80% लोकांना सवय असतेच की जेवल्यानंतर गोडची इच्छा होतेच, इच्छा होत असं होत नाही असं नाही. आता ज्या वेळेला अत्यंत तीव्र इच्छा होते ना गोड खाण्याची, तेव्हा थांबा, ब्रिदिंगची एक्सरसाइज करायची. ब्रिदिंग एक्सरसाइज, श्वास आत घ्यायचा बाहेर टाकायचा किंवा एखादा श्वासाचा छोटासा व्यायाम करायचा. एक ग्लास पाणी प्यायचं आणि बाहेर चालायला जायचं. बाहेर चालायला गेल्यावर कसं तुम्ही गॅस पेटवणार नाही, तुम्ही चहा बनवणार नाही, इच्छा ॲटोमॅटिक कमी होणार. हा सगळ्यात जास्त वापरला गेलेला माझा हा. आता हे जे आहेत हे आधीमध्ये तोंडात जरा टाकलं आपण की आपल्या जिभेला पण चव येते आणि आपल्या दुसरं काय खाण्याच्या क्रेविंग्स पण कमी होतात. त्यामुळे हे सगळे ऑप्शन्स आहेत. पण सगळ्यात जास्त वापरलेला माझा ऑप्शन सांगते, कारण मलासुद्धा साखर सोडताना खूप त्रास झाला होता. पण मलासुद्धा खूप, आणि ज्याला खाण्याची सवय असते, आता मी चॅनलच किचनसाठी काढला होता, म्हणजे मला खाण्याची आवड होती म्हणून मी रेसिपीचा चॅनल काढलेला. पण मी तुमच्यासमोर वेट लॉस केला आणि तुम्हाला ते आवडलं म्हणून मी त्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओज दाखवायला लागले. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन, खूप सारी क्रेविंग होती, अतिशय भयंकर इच्छा होती ना काहीतरी खाण्याची, तर 1 ते 1.5 ग्लास पाणी प्यायचं आणि दरवाजाला कडी लावून बाहेर फिरायला जायचं. सगळ्यात बेस्ट ऑप्शन. तुम्हाला चहाचा ऑप्शनच राहणार नाही पिण्याचा, गॅस पेटणार नाही, चहा ठेवणार नाही, आपण चहा पिणार नाही. एकदा चहाची वेळ येऊन गेली की आपण परत चहा पित नाही. हे आता हे सगळे तुम्ही ऑप्शन करून बघा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल, कारण मी जे करून बघितले तेच तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत म्हणत होता की तू जर्नी शेअर करणं बंद केलं आहे, तर हा माझा जो वजन काटा आहे तो बिघडलेला आहे, तो ॲटोमॅटिकच नाही का पळायला लागला आहे. तर त्याला 5 वर्ष झाली. मी जेव्हापासून वजन कमी करत होते ना, हे ॲटोमॅटिकच हे होतं आहे, ॲटोमॅटिकच त्याचं, हां बघितलं ॲटोमॅटिक, हां ॲटोमॅटिक काउंटिंग करतं आहे ते वेट, काही दाखवते, कधी 35 किलो दाखवते, कधी 150 किलो दाखवते, काही दाखवतं आहे ते. त्यामुळं तो काटा बिघडला आहे. तर मी नवीन ऑर्डर केलेला आहे, तो नवीन आला वजन काटा की त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं माझं रुटीन शेअर करणार आहे, जे की तुम्हाला हवं होतं लाँग व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि अजून भरपूर सारे प्रश्न होते की तू वेट लॉस करताना काय काय हे करते, काय म्हणायचं त्याला, म्हणजे भरपूर सारे प्रश्न होते, त्याचे मी हळूहळू व्हिडिओ घेणार आहे. तर ते 2-3 दिवस मला टेबलला पाय लागतो, 2-3 दिवस थोडंसं घाई गडबड असल्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही, तर आज व्हिडिओ काढलेला आहे. तर येत्या सोमवारपासून मे बी सोमवारपर्यंत येऊन जाईल वजन काटा. येत्या सोमवारपासून मी प्रत्येक गोष्ट तुमच्याबरोबर खाल्लेली शेअर करणार आहे, त्याची रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी प्रत्येक गोष्ट शेअर करणार आहे, रेसिपी शेअर करणार आहेत. नाश्त्याच्या रेसिपी आधी बनवत होते, फक्त माझ्या सकाळच्या नाश्त्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो नाईट शिफ्टमुळे, त्यामुळे माझा काहीतरी शॉर्टकट नाश्ता असतो, जास्त करून ब्राऊन ब्रेड आणि जे पीनट बटर आहे ते तुम्हाला माहिती आहे तेच घेते मी, किंवा रात्रीची शिळी राहिलेली चपाती कडक करून मी त्याच्यावर आपलं पीनट बटर लावून खाते. म्हणजे असे भरपूर गोष्टी आहेत की थोडेसे मला आता 6 महिने मॅनेज करावे लागणार, कारण म्हणजे 6 महिन्यांसाठी शिफ्ट बदललेली आहे. पण जे बाकीचं मी काय खाते तरी पण मी वजन मेंटेन ठेवलेलं आहे. आणि नवीन काटा आल्यानंतर तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जे काही तुमचे प्रश्न असतील ते कमेंट करा. आणि आजच्या व्हिडिओची जी कमेंट आहे ती वाचायची मी राहिली तर मी कमेंट लावते, तर त्या कमेंटमध्ये ज्या आहेत त्यांना सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स करा, त्यांचं वजन किती कमी झालेलं आहे ते त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तर जे आपल्या चॅनलवर नवीन आहे, ज्यांना अगदी घरगुती पद्धतीने वजन कमी करायला आवडतं, मी कोणी डॉक्टर नाही आहे किंवा डायटिशियन नाही आहे, मी जे माझ्या म्हणजे वजन कमी करताना जी पद्धत वापरली तेच तुम्हाला शेअर करते. तुम्हाला आवडलं तर तुम्ही फॉलो करू शकता, नाही आवडलं तर नका फॉलो करू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.
Bye bye.